राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे, मात्र व्हीप आणि नियम सांगून या पक्षावर भाजपकडून दादागिरी सुरू आहे, अशी टीका माजी पालकमंत्री राष्ट्रवादीचे नेते आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. सांगलीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नूतन सदस्यांचा सत्कार समारंभानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि शिवसेना शिंदे हे दोन्ही पक्ष भाजपच्या विरोधात लढले होते, त्यामुळे त्यांनी भाजपला पाठिंबा देऊ नये. जर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला तर जनतेतून त्यांची प्रतिमा खराब होईल, असं सांगून आमदार जयंत पाटील पुढे म्हणाले, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाबरोबर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची आघाडी होती, तर आम्ही शिंदे शिवसेनेच्या विरोधात उभे केले नव्हते. त्यामुळे सांगली जिल्हा परिषद अध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही पक्ष आमच्यासोबत येतील अशी आमची अपेक्षा आहे, असंही आमदार जयंत पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अपघाताच्या दरम्यान विमानातील ब्लॅक बॉक्स जाळणं अशक्य आहे, याबाबत पारदर्शी चौकशी व्हावी, चौकशीच्या नावाखाली फार्स होऊ नये, असं सांगून जयंत पाटील पुढे म्हणाले, आमदार रोहित पवार अभ्यासपूर्ण बोलत आहेत, त्यामुळे त्यांच्या मुद्द्यांचा विचार करून चौकशी समितीनं करून चौकशी करावी, असंही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे.
आता आमचे तर तीस निवडून आलेले आहेत आणि आमची एका पक्षाशी आघाडी होती, त्यामुळे ते आमच्यावर येतील अशी आमची अपेक्षा आहे, कारण आघाडीच होती त्यांच्याबरोबर. दुसऱ्या पक्षाच्या विरोधी आम्ही उमेदवारच उभे केले नाहीत, त्यांनी त्या ठिकाणी चांगला विजय मिळवला. त्यामुळे या दोघांनी आमच्यावर यावं अशी आमची अपेक्षा आहे. नाही, घड्याळाबरोबर आमचीच आघाडी होती ना, आमची आघाडी होती आणि घड्याळाचे निवडून आलेल्या उमेदवारांना भारतीय जनता पक्ष कसं काय दम देऊ शकतो? घड्याळ हा स्वतंत्र म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे, त्याला भाजपच्या नेत्यांनी दमदाटी करणं किंवा त्यांना नियम सांगणं हे म्हणजे दादागिरी एका पक्षाची दुसऱ्यावर चालू आहे असा त्याचा अर्थ जातो.
तर शंभूराज त्यांच्यावर
हे सगळे आणि हे जे निवडून आलेले आहेत अजित पवार पक्षाचे आणि एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे, हे भाजपच्या विरोधी लढलेले आहेत, त्यांच्या सर्वत्र भाजपच विरोधात होता. नाही, आम्ही त्यांना सांगितले दोन्ही यांना की आपण तुम्ही भाजपच्या विरोधी लढून निवडून आलेला आहात, त्यामुळे लगेच दुसऱ्या दिवशी भाजपला पाठिंबा देणं हे त्या पक्षाची देखील प्रतिमा खराब होऊ शकते, त्यामुळं त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे.
तुम्ही स्पष्ट भाजपने जशी तुमच्याकडे ऑफर केली, तुम्हाला अध्यक्षपद दिलं, तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, स्वप्नात राहणं, जर तरच्या परिस्थितीवर विचार करणं अशी आवश्यकता आज नाही आहे. ज्यावेळी होईल तसं काही कोणी काही आमच्याशी संपर्क साधलेला नाही आहे, त्यामुळं त्यावर आता बोलणं उचित नाही.